नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen रंजनामध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे मी पुण्याचा फेमस चिवडा म्हणजे लक्ष्मी नारायण. तर मी ते बनवायला चाललेले आहे. कॉर्नफ्लेक्स पासून बनणारा चिवडा, सिक्रेट मसाला मी त्यामध्ये घालणार आहे. ते तुम्ही नक्कीच पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि मला कमेंट करा. चला बघूया सामग्री काय काय सामग्री आहे ते. तर कॉर्नफ्लेक्स घेतलेला आहे अर्धा किलो, खोबरं घेतलेलं आहे पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम काजू घेतलेला आहे, दीडशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे, दीडशे ग्रॅम मनुका, बडीशोप दोन चम्मच घेतलेली आहे पोहे खायचे, जिरा घेतलेला आहे दोन चम्मच, दोन चम्मच धने घेतलेले आहे, चाट मसाला घेतलेला आहे दोन चम्मचच घालणार आहे चाट मसाला, दोन चम्मच साखर घेतलेली आहे आणि आमसूर पावडर घेतलेला आहे दोन चम्मच. तर आता बघूया, कढाई गॅसवरती ठेवूया. चला त्यामध्ये कढाई गरम करून तेल घालूया. तेल घातलेलं आहे कारण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे, आपण शेंगदाणे घातलेले आहे, मस्त भाजून घ्यायचे. हे बघा शेंगदाणे भाजलेले आहे, मस्त भाजून झालेले आहे, थोडा ब्राऊन आणि मस्त कलर आलेला आहे ब्राऊन खम. त्याचप्रमाणे आपण खोबरं पण भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालेलं आहे, आपण बघा भाजून घेतलेला आहे, मस्त छान कलर आणि खमंग झालेला आहे. आता आपण सर्व मसाले भाजून घेऊया. मसाले आपण भाजून घेतलेले आहे, ते मिक्सर पॉट मध्ये घालते आहे सर्व. कॉर्नफ्लेक्स घेतलेला आहे, ते आपण तेलामध्ये घालतोय आहे. किती छान झालेलं आहे बघा, भरभराई.
पोहा बघा किती छान आणि मस्त झालेला आहे. आपले भाजून झालेले आहे. शेंगदाणे, खोबरं आणि आपण हे पोहे घातलेले आहे. त्यामध्येच काजू भाजून घेतलेला आहे, काजू मनुका घातलेला आहे, कढीपत्ता. चला आपण आता बनवलेला स्पेशल मसाला घालूया. मसाला घातलेला आहे. आता पूर्णपणे आपण याला मिक्स करून घेऊया. पूर्ण चिवड्याला मसाला लागला पाहिजे, त्याकरता मसाला आपण पूर्ण असं हलवून हलवून घ्यायचं, तर चिवडा छान आणि टेस्टी मस्त बनते.
मीठ आणि लाल मिरची पावडर, हळदी हे घालूया आपण. हे बाकी मसाले केलेले आहे आपण, पूर्णपणे एकत्र करून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालते आहे. एक चम्मच कलरसाठी आपण हळदी घातलेली आहे. हे पूर्णपणे मिक्स करून घेऊया. झालेला आहे. हे बघा, पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. चिवडा रेडी झालेला आहे आपला. हे बघा, नक्कीच हे ट्राय करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. मस्त झालेला आहे बघा, सोप्या पद्धतीने आणि फटाफट लवकर.